तंत्र मंत्र यासारख्या 10 महाविद्या ह्या भगवान शिवशंकराच्या शरीरातून निर्माण झाल्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत devi dhumavati. devi dhumavati कशी प्रकट झाली माता, रहस्यमय सुंदर अशी कथा आहे. देवी धुमावतीनं एकदा भगवान शिवशंकरालाच गिळून टाकलं होतं. रहस्यमय माहिती आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि शेअर करा. तर मित्रांनो, महाशक्ती, दुःख, दारिद्र्य या सगळ्यांचं स्वामिनी मानलं जातं देवी धुमावतीला. आणि एवढं असून सुद्धा आपल्या भक्तावर कृपा करणारी देवी माता धुमावती. तर या देवीचं जे पूजन आहे ते विधवा स्वरूपात पूजन केलं जातं. देवीचं वाहन कावळा आहे, कपडे पांढरे असतात, केस मोकळे सोडलेले असतात. devi dhumavati म्हणजे 10 महाविद्यापैकी एक. सुंदर अशी देवी धुमावतीची उत्पत्तीची कहाणी आज आपण ऐकणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, भगवान शिवशंकराचे सासरे दक्ष राजा, या दक्ष राजाने फार मोठा एक यज्ञ केलेला होता. संपूर्ण देवी देवतांना बोलावलं, सगळ्यांना आमंत्रण दिलं, परंतु भगवान शिवशंकराला आमंत्रण त्या ठिकाणी दिलेलं नव्हतं. आणि त्याच वेळी माता सती आपल्या पित्याच्या घरी निघाली त्या यज्ञाला उपस्थित राहण्यासाठी. भगवान शिवशंकरांनी सांगितलं नको जाऊ, परंतु ऐकलं नाही. माता सती त्या ठिकाणी आपल्या पित्याच्या घरी गेली. यज्ञ चालू झालेला होता, सगळे देवी देवता त्या ठिकाणी आलेले होते आणि सगळ्यांच्या समोर दक्ष राजानं भगवान शिवशंकराचा अपमान केला. आणि त्यावेळी माता सतीला त्या ठिकाणी राग आला, सतीदेवीला. आणि सतीदेवीने त्या ठिकाणी त्या यज्ञामध्ये उडी फेकली, म्हणजे आपल्या शरीराची आहुती दिली. आणि त्याच वेळी माता सतीच्या शरीरातून जो धूर निघाला त्या धुरातून देवी धुमावतीची उत्पत्ती त्या ठिकाणी झाली. म्हणजेच माता सतीचंच भौतिक स्वरूप आहे devi dhumavati. फार मोठी ताकद आहे देवी धुमावतीची. सुंदर अशी ही कहाणी. आणि अजून एक कहाणी सांगितली जाते. तर मित्रांनो, हिमालयावरती भगवान शिवशंकर आणि माता सती त्या ठिकाणी फिरत होते. फिरता फिरता माता सतीला फार भूक लागली. देवीने भगवान शिवशंकराला सांगितलं की देवा, मला भूक लागली. त्यावेळी भगवान शिवशंकरांनी सांगितलं की या जागेवरती आता खाण्यासारखं अन्न नाही काय त्या ठिकाणी, थोडा वेळ थांबा. आणि त्या ठिकाणी माता सती फार क्रोधित झाली. अखंड विश्वाला निर्माण करणारी शक्ती क्रोधित झाली शक्ती. आणि त्यावेळी माता सतीने सांगितलं मीच तुम्हाला आता खाऊन टाकते. आणि त्यावेळी माता सतीनं भगवान शिवशंकरला गिळून टाकलं. अहो, भगवान शिवशंकर म्हणजे हे सुद्धा विश्वनिर्माता आहेत, कारण त्यांचा जन्मच झालेला नाही, त्यांचा जन्मही नाही आणि शेवटही नाही. त्यामुळे भगवान शिवशंकरांनी सांगितलं की मला बाहेर काढ तुझ्या शरीरातून. आणि त्यावेळी माता सतीनं भगवान शिवशंकराला आपल्या शरीरातून बाहेर काढलं. बाहेर काढल्याबरोबर भगवान शिवशंकरांनी माता सतीला त्या ठिकाणी शाप दिला की तू विधवा बनून राहशील कायमची. आणि त्याच शापाने देवी धुमावतीची उत्पत्ती झाली असंही सांगितलं जातं. कारण आपल्या पतीला खाणं म्हणजे हे विनाशक रूप आहे आणि अशा पद्धतीनं देवी धुमावतीची त्या ठिकाणी उत्पत्ती झाली. म्हणून आजही मित्रांनो देवी धुमावतीचं पूजन हे विधवा स्त्रिया करतात. आणि देवी धुमावती एवढं रहस्यमय ताकद आहे त्या ठिकाणी की ज्या 10 महाविद्या आहेत, तंत्र मंत्र अशा 10 ज्या महाविद्या आहेत, या 10 महाविद्यापैकी दारुण नावाची जी विद्या आहे देवी धुमावतीची भक्ती केल्यानंतरची विद्या मिळते. तर मित्रांनो, या सृष्टीमध्ये जेवढे साधू ऋषी मुनी आपण ऐकले असतील नावं, हे ऋषी मुनी जे शाप द्यायचे ते शाप देण्याची जी ताकद आहे ही दारुण विद्येमधून येते आणि ही विद्या देवी धुमावतीकडून मिळवलेली ही विद्या आहे. जसं की आपण दुर्वासा ऋषी ऐकतो, अंगिरा ऋषी ऐकतो, भृगु ऋषी, परशुराम यांच्याकडे जी ताकद होती की राग आला की ऋषी शाप द्यायचे, देवांना सुद्धा शाप देण्याची ताकद आणि ती खरं होण्याची ताकद ऋषींच्या मध्ये होती. आणि ही शापाची जी ताकद आहे म्हणजे ही विद्या, ही विद्या म्हणजे दारुण विद्या आणि ही विद्या देवी धुमावतीकडून या ऋषींनी मिळवलेली विद्या आहे. या सृष्टीमध्ये जो कलह आहे, कलहप्रिय म्हणून या देवीला ओळखलं जातं, देवी धुमावतीला. चातुर्मासामध्ये देवीला प्रसन्न केलं जातं आणि ज्येष्ठ महिन्यातली जी अमावस्या आहे त्या अमावस्येच्या दिवशी सुद्धा या देवीची भक्ती करून देवीला प्रसन्न केलं जातं आणि ही दारुण नावाची विद्या, ही शक्ती मिळवली जाते. आज या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जेवढे जे तांत्रिक लोक आहेत, हे तांत्रिक लोक ह्या देवीची भक्ती करतात. सामान्य माणूस या देवीची भक्ती करत नाही जास्त करून, कारण ही देवी फार कडक आहे. जर भक्ती केली तर मनापासून करावी लागते, त्यात कुठलीही चूक होऊन देता कामा नये. जर चूक झाली तर सगळं कार्य हे उलटं फिरतं माघारी. अशी या देवीची ताकद आहे. देवीला जी महाशक्ती, दुःख दारिद्र्य याची स्वामिनी आहे बघा, पण तू जर मनापासून भक्ती केली तर तुमचं दुःख दारिद्र्य सुद्धा नष्ट करणारी ही देवी म्हणजे देवी धुमावती. आधिमाया शक्तीचाच अवतार आहे. ही जी शक्ती आहे दुष्टांचा नाश करण्यासाठी सुद्धा आहे. म्हणून मित्रांनो, ही सुंदर अशी देवी धुमावतीची जर माहिती आपल्याला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब.